तर मित्रांनो, आपण आलोय कातर खटावच्या मैदानात आणि बघू शकता हे इकडं आदत बच्चा नाही म्हणायचं, <laughs> पण आदत आहे मित्रांनो. ही आदत आहे का खरोखर?
हो, शंभर टक्के आदत आहे.
हम्म.
दात चेक करू शकता तुम्ही अगदी.
बर, घरची गाडी चंदी आणि मला वाटतं जेव्हा जेव्हा तुम्ही हाणला तेव्हा तेव्हा
फायनल राहिलो आम्ही आणि एक नंबर केलाय. आमच्या गाडीनं मार खाल्ला तर गटालाच, सीमेला फायनल आम्हाला आजपर्यंत कोणीच मारलं नाही.
म्हणजे काय काय विषय आहे?
काय आता एखादा असतं, आमचा बैल जातीचा बैल आहे शेवट जातीचा बैल जसा गरम होईल तसा पळणार. बैलाची एक हे की बाबा गटाला जरा बैल कमी पळतो थोडा नॉर्मल, म्हणजे असं पण नाही की आज पण बैलाला गाडी असली शेजारी तर बैल गट पण जोरात पळतो.
बर. बर.
गाडी नसली की फक्त जरा बैल गाडीवर येतो, त्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो तेवढा.
बर, ग- अं, गाडी वाचला तर मग सुट्टी नाही, मधनं लागली तर एकच नंबर.
हा, गाडी गाडी त्याला चांगली टॉपची असली की कुणी म्हणायचं नाही त्याला, फक्त गळ्यात पडणारच बैल पाहिजे, जर कुणीच म्हणायचं नाही मी आज लागीन येत म्हणून, तो शंभर टक्के मारणार का मारणार गाडी.
बर. मामा बादशे काय विषय आहे?
<laughs> अण्णा आमचे मामा आहेत, म्हणजे बैलांचे जे मालक आहेत ते मामा आहेत आमचे, पण नियोजन आम्ही सगळं करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही शिवतर आणि हे मामा हे हे अण्णांचे बारके, त्यांना नाही मारणार.
हम्म. हम्म. बर, तुम्हाला तर मारे बरोबर. बर, मला सांगा, अं, हे हे अनेक लोकांचं म्हणणं आहे की म्हणजे अ- अ, वाटतं की अं, बैल आदत असेल असं वाटतं.
आदत आहे, दात सुद्धा मी दावू शकतो.
हम्म.
आणि तुम्ही तुम्ही सुद्धा पाहू शकता.
पण काय काय याला म्हणजे क- किती महिन्याचा आहे वासरू?
पण आता ह्यो बघा त्याला वीस महिने पूर्ण झाले आत्ताच.
वीस महिन्याचं वाटतंय, पण वीस महिन्याचा आहे वासरू, पण वाटतंय असं की अं, तीस महिन्याचं असले वाटतं.
नाही बरोबर आहे, पार्क पारखीचा खेळ आहे. बऱ्याच जणांनी त्याला वळूसाठी पण आम्हाला म्हणजे तो बैल खरा वळूचा, बऱ्याच जणांनी वळूला पण आम्हाला मागितला होता, पण आम्ही पळतोय म्हणून आमच्या काय आमच्या कधी मनात पण नाही की आम्ही त्याला देऊ म्हणून म्हणत नाही, कारण की तो जसा आलाय त्या दिवसापासून म्हणजे आमच्या म्हणजे नाव आमचं आत्ताशी कुठं उजेडात आलंय. म्हणजे
म्हणजे आता तुम्ही सांगा, अं, मला एक सांगा की बैल अंधारात असतो कधी कधी, ह्याला पण कधी कधी पैर भेटत नव्हतं पहिले सुरुवातीला, म्हणजे अंधारात जेव्हा चांगला काळ आहे तेव्हा सगळी मागे लागते ती, पण अंधाराच्या काळात काय?
बरोबर. अंधाराच्या काळात म्हणजे मेन म्हणजे आमचं एक आहे, आम्ही पायऱ्याला मोठ्यांना सगळ्यांना फोन केलं, तो बैल आज आमचा दोन्ही खांदा आतून, म्हणजे तो किती पळावं त्याला कळत नाही, फक्त आतनं गावला पाहिजे.
हम्म. हम्म.
तरी पण आम्हाला पायऱ्याला बऱ्याच जणांनी डावललं, पण आम्ही पण एक ठरवलं की बाबा मोठ्या बैलाला कोणाला मागायचं नाही. आम्ही दोन नंबरातली बैल घेऊन एक नंबरच्या सगळ्या गाड्या मारल्या, दोन तीन नंबरातली बैल घेऊन त्यानं मारून दाखवल्या सगळ्या गाड्या.
बर, मला सांगा, अं, वासरू आणि ही पहिल्यांदा गाडी कुठं आणली?
सगळ्यात पहिल्यांदा गाडी आणली होती बसऱ्यात.
हम्म.
तशी सगळ्यात पहिल्यांदा गाडी आम्ही आणली होती वासरू जावा ही एक दहा अकरा महिन्याच होत, बारा बारा महिने असले एक वर्षभर. तेव्हा गेल्या वर्षी पर प्रभाकर केसरी मैदान झालं होतं, त्या मैदानात पहिल्यांदा आणली होती. तिथं आमची गाडी सीमेला आम्ही टाकाटाकीत एक फटाभरात मार खाल्ला होता तिथं.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट बसऱ्यात आणली, तिथून आमच्या एक नंबरची सुरुवात झाली.
घरची गाडी पाहिली, मला वाटतं गुलाल एक एकदाच फक्त मार खाल्ला नको.
हो, एकदाच फक्त गटाला मार खाल्ला आम्ही, नाहीतर मग गाडीनं मार नाही खाल्ला कधीच.
वासरू को- कोणी पार केली वासरू?
ही पारख दोन्ही पण बैल ही वाळजो संजू ड्रायव्हर, ही दोन्ही पण बैल त्यांनी घेऊन दिल्यात आम्हाला.
हम्म.
म्हणजे आम्ही त्यांच्याशिवाय बैलच घेत नाही कुठला.
बर.
अजून एक घरी आहे सरजा, तो पण त्यांच्याच पारखीचा.
आज अं, मला सांगा, घरच्या गाडीने गुलाल ये- म्हणजे गुलाल केला तरी लय भारी वाटतं, पण आज एक नंबर करून चालला तुम्ही, काय सांगचाल? हे गुलाल श्रेय कोणाला द्यायचं एक नंबरचं?
ही गुलालाचं श्रेय सगळे सेवागिरी महाराजांना आम्ही समर्पित करतो.
एक महाराजांचा कुठेतरी आशीर्वाद आहे बरं का.
हो, शंभर टक्के आशीर्वाद आहे.
हम्म.
बरं काय झालं होतं, गाडीनं गटाला मार खाल्ला, बरेच जण म्हणली बाबा खोंड लय दिवस झालं काढला नाही, सगळ्यांना वाटलं खोंड दुसरा झालाय, सगळ्यांना वाटलं तर खोंड दुसरा झालाय. आम्ही ज्यांना ज्यांना फोन केले ह्या मैदानासाठी आमच्या मनात पण नव्हतं की आम्ही आज घरची गाडी पळवून म्हणून. मी सगळ्या जणांना फोन केलं, म्हटलं म्हणजे जी चांगली पद्धती त्यांना सगळ्यांना फोन केलं की बाबा या, पण कोण नाही, सगळी म्हणले नाही तुमचा खोंड तर दुसरा झालाय, असं झालंय तसं झालंय, लय समजून सांगितलं म्हणून कोणाला पटलं नाही. शेवटी गट काढल्यावर पण दात चेक करायला आली,
बोलवा जरा.
दात चेक करायला आली तेव्हा बघितलं तेव्हा झालं सगळं, काय नाही म्हणले, अडचणच नाही म्हणली.
हम्म. म्हणजे दात चेक केल्याशिवाय मित्रांनो आपल्याला विश्वास पटणार नाही. अनेक लोक म्हणतील बघा तुम्हाला नाही दाखवलं, मारतोय तेवढं त्याला कोण दात बघायचा आहे असं पण विषय होतोय. दात बघा फक्त, दाखवा जरा दात, नाही तर दात बघण्या ना दात लात घालेल बाबा. अजून आदत आहे मित्रांनो. मुरकील जरा हं.
पुढे घ्या जरा.
मारेल मारेल.
आप्पा तुम्ही जावा.
बघा मित्रांनो, अजून फट सुद्धा नाही पडली, म्हणजे थोडीशी फट पडली, अजून किती सहा महिने दात दात लावत नाही.
सहा महिने आमच्या ह्यानं दात नाही लावला पाहिजे त्यांना, अजून सहा महिने तरी दात नाही लावला पाहिजे अजून.
चला.
आम्हाला फक्त ह्या वासरासाठी आजच्या मैदानाला एकच माणूस फक्त आमच्या मागे लागला होता, सासवडचं किरण शेठ.
हम्म.
पण त्यांना आम्ही आधी सांगितलं होतं की बाबा जर काय तुम्हाला म्हटलं जर नसले तर आम्ही फक्त घरची गाडी आणणार आहे, आम्ही बोलून चाललो होतो. त्या माणसानं फक्त आम्हाला कधी आजपर्यंत पायऱ्याला नाहीच म्हणला नाही, तेव्हा जीवन ड्रायव्हर कधीच नाही म्हणत त्या बैलाला.
हम्म.
तो पण बैल उजेडात त्याचं खरं कारण विशाल ड्रायव्हर आणि जीवन ड्रायव्हर, जीवन ड्रायव्हरने आम्हाला बैल दिला आणि तो बैल उजेडात आला तिथे.
मारते ते, म्हणजे त्यो पण लय मारतो, ह्यो पण लय मारतोय, काय हे कसं सांभाळ कसा एवढं?
नाही आता <laughs> सांभाळ म्हणजे आता शेवट जो घरी सांभाळणार आहे त्याला काही मारत नाही, ती नाहीच मारत.
आपल्याला मारत नाही ते. आपण काय हो, काय सांग, सकाळी वाटत होतं एक नंबर होईल.
सकाळी वाटत नाही होतं गटपास झाल्यानंतर.
हम्म. गट पास होऊस तर तुम्हाला वाटतं गट पास झाला की विषय संपला, एकच करायचा गाडीला क- घरच्या गाडीला ग- म्हणजे गटाला काम स्पीड कमी लागत असेल.
हो, एकच करायचा. ग- गटाला स्पीड काय वातावरणाचा बदल किंवा बैलाला गाडी जर असली तरी फुल स्पीड लागतं, पण बैलावर गाडी जर नसेल तर स्पीड जरा कमी लागते.
हम्म. सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनेक लोकांचं म्हणणं आहे की उन्हात जास्त पळतो, म्हणजे उन्हात जास्त पळते ती बैल आपली, पण आज मला वाटतं गारठा होता, पाऊस पडला होता, तरी पण अं, एवढं गरम.
गरम म्हणजे अं, बैलाला वाळकीवर आणि बैल आम्ही ते जरा तापवला, गरम केला जाग्यावरच, म्हणजे
जागेवर
बैलाला बैलाला कधीच आम्ही आज सांगा तुम्ही अंगावर पण बघा, कधी फोक पण नाही लावत आम्ही बैलाला, कधीच नाही.
पळत नाही.
बैलाला आमच्या फोकच चालत नाही, कसं फोक लावली की बैल आमचा कमीच पळणार. काय असेल ते पळवून फक्त खाली नेताना पळवत नाही आम्ही, असं आधी कधी फोक पण नाही मारत त्याला बैलाला.
तर मित्रांनो बघा, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, धन्यवाद.